aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गर्भसंस्कारामध्ये गर्भसंवाद हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. गर्भावस्थेत आई आणि वडील बाळाशी सकारात्मक संवाद साधतात, त्यालाच आपण गर्भसंवाद म्हणतो. हा संवाद केवळ बोलण्यातून नसून तर विचार, भावना, वर्तन आणि वातावरणातूनही होतो. या व्हिडिओमध्ये आपण गर्भसंवाद किती महत्त्वाचे आहे ते बघणार आहोत. बाळाचा मेंदू हा गर्भात असल्यापासूनच आईचा आवाज, भावनांचे कंपन अनुभवू लागतो. त्यामुळे आई-वडिलांचे प्रेमळ शब्द, गोड गाणी, चांगले विचार याचा बाळाच्या बुद्धीवर आणि भावनांवर चांगला परिणाम होतो. आई-वडिलांचा आवाज आणि संवाद ऐकून बाळ जन्मण्याआधीच त्यांना ओळखायला लागतो. गर्भसंवादामधूनच चांगल्या कथा, श्लोक, विचार, संस्कार यामुळे बाळाला सकारात्मकता, धैर्य, करुणा, बुद्धी, आत्मविश्वास अशी गुणवैशिष्ट्ये बाळामध्ये विकसित होतात. आई जेव्हा बाळाशी संवाद करते तेव्हा तिच्यातही आनंद, शांतता आणि सकारात्मक विचार वाढतात, जे गर्भविकासासाठी खूप उपयुक्त असतात. तसेच बाळाचे व्यक्तिमत्व जन्मण्याआधीच आकार घेऊ लागते. चांगले विचार, संस्कार आणि सुसंवाद यामुळे बाळ समाजासाठी एक आदर्श ठरणारे म्हणून जन्माला येते, सुसंस्कृत व्यक्तिमत्व घेऊन जन्माला येते. त्यामुळे प्रत्येक गर्भवती स्त्रीने रोज थोडा वेळ काढून बाळाशी प्रेमळ संवाद साधणे, गाणी किंवा श्लोक म्हणणे, कथा सांगणे आणि सकारात्मक विचार करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अशाच नवीन व्हिडिओसाठी aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.